चिकू चा मृत्यू, Raani वर लागले आरोप. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की चिकू चा मृत्यू झालेला आहे, ज्यामुळे महाडिक परिवार पूर्णपणे कोसळलेला आहे. चिकूवर पुष्प अर्पण करत असतात तेव्हा मालती खूप रडत असते. राणी सुद्धा तिच्या फोटोवर पुष्प अर्पण करण्यासाठी येत असते, पण तिला मालती थांबवते आणि तिला म्हणते की दूर राहायचं माझ्या चिकूपासून, तुझ्यामुळेच माझी चिकू या जगातून निघून गेली, माझ्या चिकूच्या मरणामागे फक्त तुझा हात आहे. आणि ती राणीला तिथून धक्का देते आणि राणी जमिनीवर कोसळते. हे सगळं इंद्रा बघत असतो, पण तो काहीच बोलू शकत नाही. तर एकीकडे मालतीने राणीवरच संशय घेतलेला आहे, तर तिच्यावरच आरोप लावलेले आहेत. तिला म्हणते की फक्त आणि फक्त तुझ्यामुळे माझी चिकू गेली, पण देवाने माझ्या चिकूला नेण्याऐवजी तुला का नाही नेलं. ती राणीचा खूप जाच करते. तर सध्या तरी एकीकडे चिकूचा मृत्यू झाल्याने घरातले सगळे तुटलेले आहेत, तर दुसरीकडे राणीवर आरोप लागलेले आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या आरोपातून इंद्रा राणीची काही मदत करून तिची सुटका करू शकतो की नाही, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.